City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने रस्त्यावरील जीवघेण्या गड्ड्यात खिचडी बनव आंदोलन रास्ता रोको. चोपडा तालुक्यातील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. चोपडा, सौखेडा, निमगव्हाण, शिरपूर, बुऱ्हाणपूर, अंकलेश्वर महामार्ग रस्त्यावरील खड्डे संख्या जेवढी त्यांच्या दुप्पट लोकांचे जीव धोक्यात रोजच येत आहेत. यासाठी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या मार्गदर्शनातून शरदचंद्र पवार गटाचे महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई पावरा, माजी आमदार कैलासबापू पाटील, डी पी साळुंके सर, अतुल ठाकरे, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील यांच्यासह तालुक्यातील शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने यावर रस्त्यावर असलेल्या माचला फाटा व वर्डी फाटा, मंगरूळ फाटाच्या मध्यंतरी भल्या मोठ्या गड्ड्यात खिचडी शिजवून रास्ता रोको आंदोलन करण्यात रस्त्यावरून चीड निर्माण होत असेल तर या सर्व वाटसरूंनी, चालकांनी, शेतकऱ्यांनी उद्या सकाळी दहा वाजता माचला फाटाच्या जवळच आंदोलनात सहभागी होऊन यावर सुस्तावस्था दैनंदिन लोकांचे हातपाय जीव जात असताना देखील पावसाळा संपत आला असताना पण रस्त्यावरील पाणी आणि गड्डे बुजण्याचे काम नॅशनल हायवे अधिकाऱ्यांनी त्वरित खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी करण्यात आली व खड्ड्यांचा प्रश्न त्वरित मार्गी न लागल्यास यापेक्षा मोठे आंदोलन करण्यात येईल असे आरोप करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
पाणी आहे, कुठे येऊन घ्या मग. आमचा आवाज कुठे द्यायचा? हा, आणि याची जबाबदारी तुमची. सॉरी साहेब, मी आपल्याला ओळखलं नाही, बाजूला करत होतो. पदाधिकारी सर्वांनी आज जे आंदोलन आम्ही घडवून आणलंय, हा कमी खड्डा आहे, याच्यापेक्षाही जास्त खड्डे आहेत चोपडा तालुक्यात. तर सर्व प्रशासनाने आणि ज्यांनी कामं केलेली आहेत, महाराष्ट्र शासनाने जागं होऊन त्या खड्ड्यामध्ये उतरून बघावं की आपण किती झाकले जातोय. का ते चोपडा तालुक्यातल्या जनतेला त्या खड्ड्यांमध्ये टाकण्याचा विचार करत आहेत की चोपडा तालुक्यातली जनतेला त्रास देण्याचं ठरवून त्यांनी हे केलेलं आहे. महिला वर्गाला जे काही गर्भवती महिला असतात त्यांना त्रास, वयोवृद्ध यांना त्रास. आपण ॲम्ब्युलन्स पाठवतो की लवकरात लवकर हॉस्पिटलला पोचलं पाहिजे. पाच मिनिटाच्या अंतरावर चोपडा शहर असलं तरी सुद्धा त्या ठिकाणी वीस पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास लागतोय. आणि केवळ फक्त अशा खड्ड्यांमुळे. हे खड्डे तुम्ही पाहतच आहात, हे खड्डे काही साधे खड्डे नाही आहेत, हे जीव घेणे खड्डे आहेत. आणि किती अजून मृत्यूचा सापळा रचायचा आहे. सरकारने जागं व्हावं आणि आमच्या चोपडा तालुक्यातले गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, सर्वांना त्यांनी न्याय द्यावं. अशा खड्ड्यामुळे जर प्रवास केला तर कोणाचा जीव धोक्यात जाणार नाहीये, सर्वांचे जीव धोक्यात जात आहे. आम्हाला आता मणक्यांचे आजार होण्याचे संभावना जास्त होते. जे जास्त प्रमाणात ह्या रस्त्याने मोटरसायकलने जात असतील त्यांनाही याचा सगळ्यांना सामना करावा लागतोय. आम्हाला मग सरकारने आरोग्याची सुविधा पुरवावी की आम्हाला त्यांनी चांगल्या गोळ्या औषधींचे त्यांनी सोय करून द्यावं. त्यांनी एकतर आमचं रस्त्याचं करून द्यावं किंवा आम्हाला त्यांनी अशी सुविधा द्या की तुमचे मणके वाया गेलेत किंवा गर्भवतींचं गर्भपात झालं तर त्यांनी आरोग्याची सुविधा द्यावी. एक हॉस्पिटल प्रत्येक खड्ड्याजवळ त्यांनी प्रथम उपचारासाठी त्यांनी लोक बसवावे. पोलीस प्रशासनालाही त्यांनी खड्ड्याच्या आजूबाजूला बसवावे. त्यांनी काहीतरी नवीन उप उपाययोजना केलं पाहिजे. त्यांच्याकडून हे होत नसेल तर त्यांनी नवीन उपाययोजना करून आमच्या चोपडा तालुक्याचे जनतेचे त्यांनी आवाज ऐकला पाहिजे. यासाठी आज आम्ही खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. खड्ड्यात खिचडी शिजवली आहे आणि आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आमची विनंती आहे सरकारला की चोपड्या तालुक्याच्या लोकांचं प्लीज त्यांनी ऐकावं आणि आम्हाला न्याय द्यावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अरुण भाई साहब तुम आगे बढ़ो, रस्त्याचं काम झालंच पाहिजे, रस्त्याचं काम या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं आता पाऊस जास्त प्रमाणात पडला. आधी जे काही थोड्या प्रमाणात जे खड्डे होते ते खड्डे पावसामुळे अक्षरशः वाहून निघून गेलेत. त्या खडी, माती, डांबर काहीही राहिलेलं नाहीये. तुम्ही पाहत असाल ते तापीचा पूल स्प्रिंग सारखं उडतंय. त्या ठिकाणी पूर्ण त्या रस्त्याची वाट लागलेली आहे. तिथं फक्त पूल आहे, काही दिवसात तो रस्ताही दिसणार नाही. अकुलखेडा आहे, अकुलखेड्याचं पूल बघा तुम्ही, त्या ठिकाणी ती तीच परिस्थिती. आपण ज्यावेळेस निमगाव गव्हाणकडे जातो तो पूर्ण रस्ता बघा. हे जे चोपड्या तालुक्यातले जे रस्ते आहेत ना, आम्हाला सरकारां सरकारला विनंती आहे लवकरात लवकर करावे आणि आमचे सुरक्षेचा विचार करावा. आम्ही रस्ता मागतोय आज त्यांच्याकडून, आम्ही विनंती करतोय की आम्हाला आमचा रस्ता, आमचा अधिकार आहे तो आम्ही मागतोय. आम्ही इन्क इन्कम टॅक्स भरतो. चोपड्या तालुक्यातली जनता कुठेच मागे नाहीये. ते शासनाने दिलेले सगळे नियम अटी सर्व पूर्ण केल्यानंतरही आम्हाला अशी सुविधा मिळत असेल तर आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतोय. येत आहे बाबू साहेब, येत आहे.
आज या ठिकाणी आपण ज्या रास्ता रोको आंदोलनासाठी सर्वजण या ठिकाणी आलोत, सर्वप्रथम मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो की आपण सर्व लोक आलात. आज या रस्त्याची परिस्थिती पूर्ण तालुक्यालाच माहिती आहे. या रस्त्यावर कमीत कमी दहा वर्षापासून सलग असे आंदोलन कायम कोणी ना कोणी करत आहे, पण या रस्त्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग असतील, काही राजकीय लोक असतील, त्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं आणि हा रस्ता आजपर्यंत गड्डेयुक्तच आहे. आज या कार्यक्रमाची संकल्पना आपली ज्योतिताई बारेला यांनी या ठिकाणी सुचवलं, पावरा मॅडम यांनी सुचवलं. कार्यक्रमाला सर्वच राजकीय लोक उपस्थित आहेत, तरी मी आदरणीय अतुल नानांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
इथे जमलेले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, नेते, राष्ट्रवादी तालुका प्रमुख माननीय आपल्या ज्योतिताई डी पी सर, माजी सभापती माजी
ताई तुम्ही शेवटी बोला हो, दोन तीन जण बोलणं झालं
ताई तुम्ही पण बोलायचं नंतर.
सभापती आपले खैरनार बापू, चंद्रशेखर बापू, मार्केट कमिटीचे माजी सभापती देशमुख देशमुख आबा, दिनकर आबा,
मग डॉक्टर साहेब
आपण सर्व या रस्त्यासाठी इथे जमलेलो आहोत. हा रस्ता बऱ्याच दिवसापासून ही स्थिती म्हणजे मी आम्ही चांगला आठवतो या दहा वर्षापासून तर हा रस्ता आजपर्यंत या रस्त्यावर कुठलंही काम करण्यात आलं नाही, फक्त बोर्ड लावण्यात आले. या रस्त्यावर मागच्या वर्षी अकुलखेड्याला आम्ही आत्मदहन प्रेत यात्रा काढलेली होती. यशुभाऊ, मागच्या वर्षी आपण प्रेत यात्रा काढली होती रस्त्यासाठी अकुलखेड्याजवळ, तिथे तर अक्षरशः सलाख्यावर ती स्थिती या रस्त्यावर झालेली आहे. मी तर रोज आम्ही कमीत कमी या चोवीस तासामध्ये दोन तरी फेऱ्या होत असतात. एक दोन चार दिवसापूर्वी लौज भाऊने या खड्ड्यामध्ये झाड लावून हे केलं, इतकं पाणी होतं. आता सुदैवाने पाणी नाही म्हणून आपण इथे बसू शकलो. इथे अक्षरशः इतक्या जोरात गाड्या उधळतात. एक मोटरसायकलवर तर अक्षरशः दोन नवरा बायको या गड्ड्यातून उधळले आणि खाली पडले, त्यांना उचलायला सुद्धा कोणी नव्हतं संध्याकाळच्या टायमाला. अशी या रस्त्याची स्थिती आहे. या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी त्यांचा रस्ताही हाच आहे, त्यांच्याही नुसते बोर्डांवरच हे कामं आहेत.
कार्यक्रम चालू आहे,
पण या रस्त्यावर मागच्याच वर्षी तीस बत्तीस कोटी रुपयाचा काहीतरी गलंगीपासून तर थेट आपल्या यावर पूर्ण रस्त्यावर प पैसा खर्च केला, पण या रस्त्यावर कुठलंही डाग डूब थिगळ नाही. जे लावले गेले ते एक सहा महिने सुद्धा टिकले नाही. त्यामुळे हे जोरात एवढे खड्डे हे लोकांचा जीव घेणं आहे. बऱ्याच लोकांची अशा अशा चांगल्या चांगल्या प्रतिष्ठित लोकांचे जीव घेतलेत या खड्ड्यांनी. तरी या तालुक्यामध्ये इतकी दयनीय अवस्था आहे. ही राष्ट्रवादीने या याची दखल घेतली. तालुका प्रमुख असतील, डी पी सर असतील, ज्योतिताई असतील, मागच्या वर्षी डॉक्टर बारेलांनी मोठं प्रेत यात्रेचं आत्मदहनाचं आंदोलन केलं होतं.
आम्ही पायी पायी गेलो होतो वर्डीचे लोक.
त्यावेळेस आम्ही सगळे राष्ट्रवादीचे होते. मी स्वतः मंगरूळ फाट्यावर आंदोलन केलं होतं. ते पुढे दोन रस्ता झाला, पण दोन महिन्यात सारे रस्ते उखडून गेले. एकही रस्ता सुस्थितीत नाही. खाली फक्त झोली भरो हाच इथल्या नेत्यांचा आणि प्रतिनिधींचा धंदा दिसतो असं मी व्यक्त करतो. आणि त्वरित बी एन सी असेल, तहसीलदार असतील, ज्यांनी जे आले असतील त्यांनी या रस्त्याची दखल घ्यावी अशी मी राष्ट्रवादीतर्फे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शशी पाटील, साखर कारखान्याचे माजी चेअरमन अतुल नाना, शेखर बा बापू, दिनकर दादा, तुकाराम बापू, बापू खैरनार, पदाधिकारी आदरणीय ज्योतिताई, दहा वर्षाच्या कालावधीपासून आपण पाहतोय मित्रांनो की दोन महिने सुद्धा.